त्याच्या खिशातल्या पैशातल्या काढणार आहे. आणि जी लोक बेघर आहेत, ज्यांना एक गुंठा जागा नाही आणि घर बांधायचं आहे, अशा सर्व बेघरांना दहा एकर जागा जागा मी विकत घेणार, ती शासनाच्या नावावर देणार आणि त्या जागेवर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सर सेनापती साहेब ठाकरे यांच्या नावाने संकुल बांधून या सर्वांना मोफत घर देणार. तिसरी गोष्ट जी मी आज बोलतोय, माझ्या तरुण आणि तरुणांचा खूप अपघात होतोय. वय वर्षे आठ ते वय वर्ष चाळीस तरुण आणि ते मी दहा लाखाचे विमे मोफत काढणार, अठरा आणि चाळीस. हे आजच मी लक्षात करून बोललो. बरं, मला बोलायचं तर कुणाला विचारायचं नाही, काय काय लोक लोकांना विचारलं जातं जुन्नर तालुक्याचं विजन काय, ते म्हणतात विचारून सांगतो. मला काय तालुका म्हणजे काय चेष्टा आहे का हो? छत्रपती शिवरायांचा तालुका आहे, तालुका म्हणजे काय गंमत आहे का? ना पवार साहेबांपासून तर ठाकरे कुटुंबापर्यंत. तुम्ही आता हे थांबवा राजकारण आणि आपलं स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या.